आपले नेते रंजतदार कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मतदार मान सकाळवर उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ नेते मंडळी माणसंवर उप असलेले सर्व माझे सहकारी आता कारखान्याचे वार्षिक सभा मित्र निवडणूक लागलेली आणि दोन फॉर्म विरोध राहिलेले सगळ्यात जास्त आनंद कोणाला झाला असं मला झालाय निवडणूक लागल्याबद्दल कारण निवडणूक झाली की कुठला कार्यकर्ता खोटा आहे काय काम करतो हे लक्षात येत नाही दादा काला संपटक दारास संपटे आणि सगळं मोकळं झालं मार्केट कॅम दिसात म्हणजे <laughs> आज प्रत्येक निवडणुकीमध्ये आपला कार्यकर्ता किती जागरूक आहे हे आपल्याला समजलं पाहिजे आपल्यापैकी बऱ्याच लोकांना आठवते का बघा आपला आनंदी गणेशमध्ये जिल्हा बँकेचे संदर्भात एक मिटिंग झाली होती आणि त्यावेळेस मार्शेट तालुक्यामधून आदरणीय दादासाहेब या निवडणुकीला उभा राहिले होते आणि त्यावेळेस आपण सर्वांनी मिळून सांगितलं होतं की दादा सातच मतं उलटी जातील आणि निकाल झाला सातशे आठ मतं गेली ते आठव मत कोणाचं गेलं ते आपण होडकून काढलं ते होडकून काढा गेला जा तुम्ही कुठले मते गेले काढा हुडकून कोणी कोणी गेले उलट त्याच्या पंचनामा केल्याशा चिटफाड केल्यास आपल्याला लक्ष देत नाही कुठला कार्यक्रम तुमचा कुठला रुपया तर काळा हुडकून मार्केट कॅमिटेला गेले नसतो काय का तुम्ही मंडळी सगळे दान सुरू करण्याचे सगळे कसा घेतलेले काम करणारा माणसं आला हे काम करताय नुसता तो काही इकडे इकडे करतोय त्यात आणखी नुसत विरोधकांचे काम करताय मोठ झाला विरोधाकडे काम करत ह्या आम्हाला राजकारण होत नसतं तर तुमच्या प्रत्येक गावातला स्थानिक कार्यकर्ता फटका का असणार त्याचं काम पहिले झालं पाहिजे मग त्याला आपण काम केलं पाहिजे शेवट राहिली तर विरोधकच काम करायचं नाही आम्हाला माझ्या काय म्हणतात अपराजित त्याला विरोधक नाही आतापर्यंत माझ्या पप्पा आणि आम्ही विरोधक सगळ्या अंगावर घेतले अरे तुमच्या कोणी आगावर घ्यायला तयार नाही बरोबर हा मेडत करू बरोबर नाही आला घ्यायला घ्यायला पाहिजे सिंगावर घ्यायला उचलून टाकायला पाहिजे तुम्ही सगळ्यांनी मला येत सगळा सगळे माझ्या समोर बसले सगळे ह्यानी मार्केट केमिस्ट्री केमिट्र निवडणुकीमध्ये तुमच्या गावातले सोसायटीची मत किती किती गेली सगळ्यां सांगायचं आणि मग यायचे इफेक्ट ना कारण त्या मतदारसंघामध्ये आपल्याला अडीचशे पडा बड्या पडत आपल्या हिशोबाप्रमाणे तसं झालं नाही आता हे निवडणूक आहे विरोधक नगण्य आहे फिरकणार सुद्धा नाही तुमच्या ह्याच्यामध्ये मी उद्यापासून माझ्या जुनी पद्धत वापरणार आहे बापू तर त्या गावात ते माणसं बोलून घेणार आहे साहेबांना सांगितलंय त्या निवडून दिवस आणि तुमच्या गावात पनसमत आहेत पनसमतावरती किती मतं पोल होणार आणि किती मतं उरती जाणार ते मी सांगण्या विचारून घेणार आहे त्याला आकडा बरोबर झाला पाहिजे फोकाट बो बोगळा सांगायचं नाही कारण कोण बोगळा बोलतोय ते मला लक्ष देत चेहरा माझ्या सुदेवा मला माणसाचा चेहरा वाचायची सवय आहे म्हणजे चांगला कला उगत आहे बापू किती खरं बोलतात ठवड्या पाठवले किती खरं बोलतात त्याचा स्वतःचा पोरा होत जाऊस कारखान्याला <laughs> बरं राहिलं <गे>। बर... <laughs> तर सगळ्यांनी मी आल्यानंतर विचारणार सगळ्या की कुठलं कि मत किती जाणार आणि किती मत पोर करणार आता कशा नियोजन केलं मला माहित नाही माणसं मतदार किंवा मतदान मयात सोडून मयात सोडून हे मतदान झालंच पाहिजेत बाहेरगाव गेला असलं तर बाहेरगावावरून बोलवून आणलं पाहिजे हे आपल्याला पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीची तयारी आहे आपला आपल्या उभे तिकीट मिळणारच आहे उभा राहिला तर मी उभं राहणार आहे पण लोकसभा मोकळी सोडायचं नाही आणि त्याची तयारी आपल्याला ह्या निवडणुकीमधून करायच्या राजेराव जर हे आहे तर छोटी कसं त्यांच्या स्वभावामध्ये हा तर राखून ठेवायचे आम्हाला तसलं सर्व नाही काय झालं ते झालं देवापाठ हाताला हा बरोबर आहे ना <laughs> पत्रकारान तुम्हाला काय छापायची छापा मला माहित आहे शरद पवारांचे लबोट मीच काढले होते काय शरद पवार साहेबांनी आपल्याला नातेपद सेवामध्ये झाला छापची काढली होती मी त्यांना आव्हान दिलं होतं आमच्या माझ्या किती बस बघा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये झालं तेव्हापासून बसन पण झालं कारण आदवसाहेब सांगतील ना मला कधी ते मला सगळं सांगायचं किती मतदान फुल होणार काय होणार त्याला आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे <laughs> मतदान करावं असलेलं मतदान टक्के झालेच पाहिजेत मोटरसायकल आणा हेलिकॉप्टर राहणार नाहीतर मत नाही आण मतदान झालं पाहिजेत हा रास्ता उपयोग नाही हे आपल्याला पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीची तयारी आहे जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी आहे सगळ्या आणि एक लक्षात घ्या हे मला ग्रामपंचायतीला उपयोग पडतोय म्हणून जवळ घ्यायचा उलटा करायचा असं काही करू नका जे प्रामाणिकपणे आपल्या तालुकापासून नेते म्हणजे भाग आहेत त्यांना तुम्ही हातात धरा त्यांचे काम तुम्ही करून तुम घ्या सगळ्यांनी निधाराकडे दादा मोठे दादा पुढचं हे काय भास त्यांना काय समजत नाही माझ्याकडे कोण येत नाही कसले असले इकडे करणार माझ्याकडे येत नाही मला माहिती आहे कोणावर पाटील सर्व आहे का निश्चितपणे आपण सर्वांनी चांगल्या प्रकारचं मतदान करावं आणि परत तुमचा फोन फोनवर इकडे हे करत ना तर फोनवर देवात मी परत बघणार आहे कुठल्या बघूवर किती मतं गेले काय गेले किती मत झालं नाही ते आपल्याला रेगीत चालव आहे परत आपण सभर कसून या निवडणुकीमध्ये उतरायचं आहे